नमस्कार, मी सो अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे पस्तीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी मानिनी महाजन यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. गझलेचा मतला असा आहे. प्रीतीचा धागा सख्याने तोडला आहे, प्रीतीचा धागा सख्याने तोडला आहे, जीव घेना खेळ त्याने खेळला आहे. डाव दोघांनी सुखाचा मांडला होता, संशयाने वाद आता पेटला आहे. काळजाला टोचणारे बोलले जाते, भावनांची केळ येथे चालला आहे. संकटावर संकटे येती मुलीवर त्या, काळजीने बापही ढेपाळला आहे. ईश्वराला घातल्यावर रोजगाराने, आर्जवाला तो हताशा धावला आहे. प्रीतीचा धागा सख्याने तोडला आहे, जीवन घेना खेळ त्याने खेळला आहे. मानिनीताईंची आजची ही गझल तुम्हाला कशी वाटली, माझे सादरीकरण कसं वाटले हे तुम्ही तुमच्या अभिप्रायाद्वारे नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा नवनवीन गझलेसोबत उद्या पुन्हा भेटूच. तोपर्यंत तुम्हा सर्वांची रजा घेते. धन्यवाद.